राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीने निलंगा शहरातील शरदचंद्रजी पवार उर्दू माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनीच्या हस्ते सुप्रियाताईच्या नावाने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पेन, वही यावेळी वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इस्माईल भाई लदाफ, सामाजिक न्याय विभाग मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, तालुका अध्यक्ष सुधीर मसलगे, युवा तालुका अध्यक्ष महेश चव्हाण, निलंगा शहराध्यक्ष इफरोज शेख, अलीबाबा चौधरी, समीउल्ला कादरी, सलीम पठाण, छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके, संभाजी ब्रिगेड निलंगा तालुका अध्यक्ष प्रमोद कदम, पत्रकार रमेश लांबोटे, अस्लम झारेकर, सलीम अत्तार, माजिद खडके, मुख्याध्यापक अतिका रिझवी, शिक्षक वाहिदा शेख, सबिया शेख उपस्थित राहून वाढदिवस साजरा केला. प्रस्तावना शिक्षक जावेद मुजावर यांनी केली तर संस्था अध्यक्ष साजिद खडके यांनी मान्यवर आणि प्रमुख पाहुण्यांचे आभार व्यक्त केले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.